तर आज आपण बनवणार आहोत हे पहा ही भाजी तुम्ही ओळखली का? ज्यांना माहिती असेल तेच ओळखू शकतात. तर ही आहे खुरासनी. हे पहा, ही मी निवडून घेतलेली आहे. हे पहा, असे याचे कोवळे कोवळे देठ काढून घेतलेले आहेत. ही स्वच्छ धुवून घ्यायची असते. हे पहा, ही पावसाळ्यामध्ये मिळते आणि ही कोवळी असते तोपर्यंतच तिची चव छान लागते. तर ही खुरासनी म्हणजे ह्याची चटणी सुद्धा बनवतात आणि ती खूपच सुंदर लागते. तर ती आपले काळे तीळ जसे असतात तशीच ह्या खुरासनी ही असते. म्हणाल ही खुरासनी म्हणजे कोणती? तर नवरात्रीमध्ये जे आपण देवीला फुलांचे हार घालतो पिवळ्या फुलांचे, तीच ही पिवळ्या फुलांची म्हणजे ही भाजी कशा प्रकारे बनवायची आहे तर ते आपण पाहूया. तर ही पहा, ही भाजी मी स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये चांगली धुवून घेतलेली आहे. माझ्या घरी ही भाजी सगळ्यांना खूप आवडते. म्हणजे ही एकच अशी भाजी आहे की ह्या भाजीबरोबर सगळेजण सुकी भाकरी किंवा चपातीबरोबर खाऊ शकतात. एवढ्या आवडीनं सगळे ही भाजी खातात. आता मी ही भाजी धुवून घेतलेली आहे. आता आपण कट करून घेऊया. तुम्ही ही भाजी वाफवून सुद्धा कट करून घेऊ शकता, पण अगोदर अशी कट केली की मग ती वाफवल्यावर व्यवस्थित कट करायला जमत नाही, म्हणून ही भाजी धुवून छान कट करून घ्यायची आणि मग स्टीमला ठेवायची. आणि पटकन सुद्धा ही भाजी होते, खूप जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तर ही पहा, ही भाजी माझी कट करून झालेली आहे. आता ही मी कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकून तिला एक शिट्टी घेणार आहे. तुम्ही पातेलीमध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा तिला वाफवून घेऊ शकता. दहा मिनिटाचा तिला वाफ दिली तरी खूप आहे. कुकरमध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता ही मी चिरून घेतलेली भाजी टाकते. मी आता यामध्ये मीठ घालणार नाहीये, मी मीठ नंतर घालणार आहे आणि कुकरला एक शिट्टी करून घेते.
आता आपण ओपन करून बघूया. तयार होतो. आता हा आपण याच्यातलं पाणी सगळं काढून घेऊया. तर हे पहा, मी यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. तरी आपण ही भाजी पूर्ण अशी पिळून घ्यायची आहे, म्हणजे त्यामधलं जेवढं पाणी आहे तेवढं काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे पिळून घ्यायची आहे. आता ही भाजी वाफूनच घेतली पाहिजे असं काही नाही, काही जण ही असंच सुकं म्हणजे. तर हे पहा, ही भाजी अशी ड्राय करून घ्यायची आहे. हे बघा, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कोणते कोणते मसाले लागणार आहेत ते पाहूया. तर मी दोन मोठे कांदे पातळ असे कट करून घेतलेले आहेत. तर ह्या भाजीसाठी मी पातळच कांदा असा कट करून घेते, तो छान वाटतो असा भाजीमध्ये. लसूण मी ठेचून घेतलेला आहे, तेल घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, हिंग घेतलेला आहे, गरम मसाला आणि लाल तिखट घेतलेला आहे. ह्या भाजीमध्ये खूप सारे मसाले टाकायची सुद्धा गरज नाही, फक्त खूप कांदा घालून ही भाजी तुम्ही परतून घ्या, बस टेस्ट त्या भाजीमध्येच आहे. तर हे मसाले आता आपण सर्व ह्या भाजी भाजीमध्ये टाकून घेऊया. हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आपण हे सर्व मसाले ह्या भाजीला मिक्स करून ही आपण दहा ते पंधरा मिनटं असं साईडला करून ठेवूया, म्हणजे ह्या भाजीमध्ये हे मसाले छान मुरतील आणि आपल्या भाजीची चव खूप छान लागेल. हे पहा, हे आपण असं मुरत ठेवून पंधरा मिनटं साईडला ठेवूया. तेल घालते, तेल तुम्हाला हवं तेवढं घाला, पण पालेभाजीमध्ये थोडंसं तेल जास्तच लागतं. हिंग घालते, लसूण, आपला लसूण छान परतून झालेला आहे. आता कांदा घालूया. तर हा पहा, आपला इथे कांदा तयार झालेला आहे. आता आपण ही भाजी घालून घेऊया. सुद्धा मसाला लावून पंधरा मिनिटं झालेली आहेत. तर आता ही आपण मिक्स करून घेऊया. आता फक्त मसाले शिजेपर्यंत आपल्याला ही दहा ते पंधरा मिनिटं वाफून घ्यायची आहे. झाकण ठेवूया.
आपले दहा मिनिटं झालेले आहेत. आता पाहूया. ही पहा आपली भाजी किती छान झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल की ही भाजी हिने करपवलेली आहे की काय, तर नाही, ही भाजी तुम्ही अशी खरपूस करून घेतली की छान लागते. त्यामध्ये पाणी आपण जेवढं काढून टाकू आणि ती मोकळी होते, सुकी होते, तेवढी ती खायला सुद्धा छान लागते. ही पहा आपली भाजी तयार झालेली आहे. तर झालेली आहे. तर ह्या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या ज्या सीझनमध्ये भाज्या मिळतात ना, तर त्या भाज्या खूप कमी मसाले वगैरे घालायची अजिबात गरज लागत नाही. फक्त आपण तेल थोडंसं आणि कांदा लसूण घातलं तरीही भाज्या खूपच चविष्ट लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही भाजी नक्की करून पहा. तर हे पहा, मी भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि ही भाजी भाकरीसोबत खूपच छान लागते म्हणून मी तांदळाची भाकरी बनवलेली आहे. तर ह्या माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही माझे व्हिडिओज नक्की लाईक आणि शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे नवीन हटके व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.